संपूर्ण वर्षभर तरुणाईला या दहीहंडी उत्सवाचीच प्रतीक्षा असते आणि अखेर तो आज दिवस आलेला आहे. ठाण्यातली ही महत्त्वाची दृश्य आहेत. रवींद्र फाटक यांनी आयोजित केलेल्या या दहीहंडी उत्सवामध्ये आता विविध गोविंदा पथकं सहभागी होताना पाहायला मिळत आहेत. एकीकडे रिमझिम पाऊस पडतोय, दुसरीकडे एक गाडी लागलेली आहे आणि याच गाण्याच्या तालावरती नाचताना आपण हे सर्व गोविंदा पथक पाहतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.